रविवार आपल्या सगळ्यांचाच आवडता दिवस. दररोजपेक्षा थोडंसं उशिरा उठणे, कॉफीसोबत अंगणात बसून थोडं जास्त वेळ घालवणे, नवीन नवीन रेसिपीज ट्राय करणे, कधी काही डे आऊट प्लॅन करणे किंवा मग घरीच एखादा मूवी नाईट प्लॅन करणे, मुलांसोबत थोडं जास्त वेळ खेळणे, यालाच आपण संडे म्हणतो, बरोबर ना? माझाही संडे अगदी असाच असतो, पण संडेला मी 2 ते 3 तास देऊन माझं घरही रिसेट करते, सो that पुढचा अख्खा आठवडा माझा स्ट्रेस फ्री जातो. ते कसं तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पाहूयात दर रविवारी मी माझं घर कसं रिसेट करते. My Sunday home reset routine. सकाळचा ब्रेकफास्ट आटोपल्यानंतर माझ्याकडे 1 ते 1.5 तास असतो. त्या 1.5 तासामध्ये मी किचन सोडून इतर रूमला 1 तास देते. आज मी वळाले बेडरूमकडे. बेडरूममध्ये गेल्यानंतर सगळ्यात आधी बेडवरचं बेडशीट चेंज करणे, पिलो कवर्स चेंज करणे हे माझं रविवारचं ठरलेलं काम. बेडशीट चेंज करून झाल्यानंतर ते ताबडतोब मी वॉशिंग मशीनला धुवायला टाकले. बेडशीटसोबतच काही सोफा कवर्सही मी रविवारी धुवायला टाकले. काही कर्टन्स धुवायचे असतील तर ते काम देखील मी रविवारीच करते. सकाळ सकाळी हा एक लोड वॉशिंग मशीनचा होऊन जातो. त्यानंतर त्या बेडच्या साईडला जे काही टेबल्स होते ते देखील मी क्लीन करून घेते. बेडचा जो साईड टेबल आहे त्याचा ड्रॉवरही मला बऱ्याच दिवसांपासून क्लीन करायचा होता, तर ते काम देखील मी याच रविवारी केलं. रूममध्ये असलेला स्टडी टेबलही एकदा वाईप करून घेतला. ही सर्व कामं करायला मला 15 ते 20 मिनिटं पुरेसे आहेत. जेव्हापासून माझ्या ड्रेसिंग टेबलमध्ये मी एक गो टू ऑर्गनायझर ठेवायला लागले तेव्हापासून मला ड्रेसिंग टेबल ऑर्गनाईज ठेवणं खूप इझी झालेलं आहे. म्हणजे रोज कसं प्रत्येक वस्तू आपल्याला जागेवर ठेवायला जमेलच असं नाही, तेव्हा पटकन मी अशा या बॉक्समध्ये ती वस्तू ठेवते. आता सपोज एखादं इयरिंग आपण चेंज केलं तर ते पुन्हा इयरिंगच्याच डब्यात ठेवलं जाईल, तेवढा वेळही नसतो आणि तेव्हा सुचतही नाही तेवढं. तर अशावेळी हे मी गो टू ऑर्गनायझर म्हणून हा बॉक्स वापरते, ज्यामध्ये मला ज्या वस्तू जागेवर ठेवायला जमत नाहीत आठवडाभर त्या सर्व वस्तू या डब्यातच राहतात आणि दर रविवारी या बॉक्समधून सर्व वस्तू जागेवर ठेवायचं काम मात्र मी आठवणीने करते. जेव्हा जेव्हा वस्तू आपल्याला जागेवर ठेवायला वेळ नसतो, गडबड असते, तेव्हा मी गो टू ऑर्गनायझरचा नेहमी वापर करते. त्यामुळे ती जागाही ऑर्गनाइज्ड वाटते आणि फक्त आठवड्यातनं एक दिवस देऊन त्यातील सर्व वस्तू जागच्या जागेवर ठेवायच्या. खरंच इतकं सोपं आहे. आता त्यासोबतच मी ड्रेसिंग टेबलचा मिररही क्लीन करून घेतला आणि घरात जे काही इतर मिरर्स असतील ते देखील मी सोबतच वाईप करून घेते. संपूर्ण आठवड्याभरात जे काही आपण कपडे यूज करतो ते काही परत वॉर्डरोबमध्ये आहे तसे व्यवस्थित ठेवले जात नाहीत. माझं सांगायचं तर काही कपडे धुवायला जातात, काही कपडे धुवायचे नसतात म्हणून मी दारापाठीमागे तसेच हँग करून ठेवलेले असतात, काही कपडे प्रेसला दिलेले असतात, तर काही कपडे प्रेसवरून आलेले पुन्हा जागेवर ठेवायचेही बाकी असतात. तर ही सर्व कामं मला रविवारीच करायची असतात.
पुढच्या आठवड्यात मला ऑफिसला जाताना घालायचे कपडे कोणते, ते प्रेस केलेले आहेत का, रेडी आहेत का, किंवा कुठले कपडे मला हँडवॉश करायचे आहेत, कोणते कपडे प्रेसला द्यायचे आहेत, ही सर्व कामं मला रविवारीच करून ठेवावी लागतात. जर तुमचं वॉर्डरोब रविवारीच तुम्ही रिसेट करून ठेवलं तर दररोज सकाळच्या गडबडीत कपडे धुतलेले नाही आहेत किंवा इस्त्री केलेली नाही आहे असे काही प्रॉब्लेम्स आपल्याला फेस करावे लागत नाहीत. आणि ही तयारी फक्त आपल्याच कपड्यांची नाही तर आपल्या हजबंडच्या कपड्यांची किंवा मुलांच्या कपड्यांची देखील आपल्याला करणं भाग आहे. आता कपड्यांसोबतच ऑफिसची बॅग, मुलांची सॅक, लॅपटॉप बॅग व्यवस्थित भरून ठेवणे. कधी कधी काय होतं, मुलांची स्कूल बॅग खूप खराब झालेली असती आणि शनिवार रविवार त्यांच्या स्कूलला सुट्टी असती आणि आपण ती बॅग बघतो सोमवारी आणि सोमवारी आपल्याला लक्षात येतं की ती बॅग धुवायला हवी होती. तर अशा वेळी आपण रविवारीच एकदा बॅग चेक करून घ्यायची, जर का स्वच्छ करायची असेल तर ती रविवारीच धुवून ठेवायची. आपल्यालासुद्धा ऑफिसची बॅग कधीकधी चेंज करायची असते. सकाळच्या गडबडीत चेंज करणं थोडंसं धावपळीचं होऊन जातं, तर अशा वेळी तुम्ही रविवारीच तुमची बॅग चेंज करू शकता. बऱ्याचदा आपल्या बॅगमध्ये खूप काही जुने बिल्स, नको असलेले बंद पडलेले पेन, रफ कागद, चॉकलेटचे रॅपर्स अशा बऱ्याच गोष्टी आढळतात. तर हा सर्व पसारा देखील वेळ काढून आणि लक्षात ठेवून रविवारीच आवरायचा. आणि ट्रस्ट मी, आता सांगितलेली ही सर्व कामं अगदी अर्धा ते पाऊण तासाच्या आतच होतात. सेल्फ पॅम्परिंगसाठी संडे is the best. कुणाला कुठेही जायची घाई नसते, कुणाला कोणता टिफिन द्यायचा नसतो, कुणाला कुठे ऑफिसला जायचं नसतं. त्यामुळेच आजच्या दिवसातला थोडा वेळ स्वतःसाठी देखील स्पेंड करायचा. म्हणजे कसं, केसांना ऑइल मसाज करणे, चेहऱ्याचं क्लीनअप करणे किंवा एखादा मास्क लावणे, तर निघालेलं नेलपॉलिशसुद्धा रिमूव्ह करून छान नवीन नेलपेंट लावणे, या सर्व गोष्टी काही खूप मोठ्या नाही आहेत, पण स्वतःसाठीच आपण जेव्हा वेळ काढून काहीतरी करतो तेव्हा ते केल्याचा आनंदही खूप वेगळाच असतो. आता वळूयात किचनकडे. किचनला दिलेल्या एका तासामध्ये आपण किचन आठवडाभरासाठी कसं रिसेट करू शकतो ते पाहूयात. जर तुम्हाला वीकडेज कोणत्याही धावपळीशिवाय घालवायचा असेल तर सगळ्यात आधी दर रविवारी ग्रोसरी रिफिल करा. आपल्या सगळ्यांचाच रोजचा प्रश्न असतो की आज स्वयंपाकाला काय बनवायचं. तर अशा वेळी लक्षात येतं की डाळ संपलेली आहे, पोहे संपलेत किंवा मग धान्याचे किंवा ग्रॉसरीचे पॅकेट्स घरामध्ये असतात पण ती कट करून ग्रॉसरी डब्यामध्ये रिफिल करून मग पदार्थ बनवणे यामध्ये सकाळचा खूप वेळ जातो. आणि जर काही कंटेनर्समध्ये जुनी ग्रॉसरी शिल्लक असेल तर अशा वेळी काय करायचं, आधीचा असलेला किराणा काढून घ्यायचा, नवीन पॅकेट रिफिल करून घ्यायचं आणि मग त्यावर जुना किराणा भरायचा. अशा केल्यामुळे जुना किराणा आधी वापरला जातो. ॲक्च्युली संडे माझा नेहमी ग्रॉसरी रिफिल करण्याचाच दिवस आहे. या सवयीमुळे मला संपूर्ण आठवडाभर रिकाम्या कंटेनर्सचा प्रॉब्लेम फेस करावा लागत नाही.
ग्रॉसरीसोबतच संडेला मी भाज्यांची खरेदी देखील करते. घरात शिल्लक असलेल्या भाज्या कोणत्या ते पाहून नवीन आठवडाभरासाठी लागणारी भाजी मी एकदाच दर रविवारी आणते. भाज्या व्यवस्थित धुवून सुकवून कशा स्टोअर करायच्या हे मी आधीच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहेच. भाज्या खरेदी करून स्वच्छ करून झाल्यानंतर व्यवस्थित स्टोअर करणे आणि येत्या आठवड्याचं मील प्लॅनिंग करणे या दोन महत्त्वाच्या गोष्टी देखील रविवारीच करायच्या, सो that प्रत्येक भाजी यूज होते आणि रिपीटही होत नाही. ग्रोसरी आणि भाज्या यांव्यतिरिक्त किचनमध्ये रविवारी करायची देखील छोटी मोठी खूप कामं असतात, जसं की लोणी कढवणे, तूप तयार करून ठेवणे, कूट तयार करून ठेवणे, एखादा रॅक किंवा ट्रॉली मेसी झालेली असतेच ती क्लीन करणे, फ्रीजही थोडासा खराब झालेला असतो तो एकदा वाईप करून घेणे, आलं लसूण पेस्ट बनवणे वगैरे वगैरे. लिस्ट खूप मोठी आहे, पण सगळ्या कामांसाठी 1 ते 1.5 तास इनफ आहे. आणि रविवारचे हेच एफर्ट्स आपल्याला संपूर्ण वीक स्ट्रेस फ्री आणि इझी बनवतो. संडेचं आणखी एक अट्रॅक्शन म्हणजे एखादा स्पेशल मेनू. दर रविवारी अशी अपेक्षा असतेच आपल्याकडून की काहीतरी स्पेशल ब्रेकफास्ट, लंच किंवा डिनर आपण बनवावा आणि आपण आनंदाने बनवतो देखील, कारण संडेचा स्पेशल मेनू खरंच इम्पॉर्टंट रोल प्ले करतो. कारण लंचसाठीच रविवारी सगळे एकत्र घरी असतात, फॅमिलीसोबत असतात. फॅमिलीसोबत घेतलेलं एकत्र जेवण आठवडाभराचा मूड एन्हान्स करायला खूप हेल्पफुल असतो. म्हणूनच दर संडेला मी एखादी तरी स्पेशल डिश बनवण्याचा नक्की प्रयत्न करते. So that's it for today. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करायला आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. तुम्ही रविवारी अजून कोणती कामं करता हे देखील मला कमेंटला सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूचा बेल आयकॉनही क्लिक करा, ज्यामुळे मी व्हिडिओ अपलोड केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.